वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आज नाशिक दौऱ्यावर आहेत. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये अमित शाह पूजा करणार आहेत. दर्शनानंतर शाह मालेगावकडे रवाना होणार आहेत. तर मालेगावमध्ये अमित शहांच्या उपस्थितीमध्ये सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सहकार क्षेत्रासाठी अमित शाह काही घोषणा करतात का याकडे लक्ष असणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, आज अमित शाह नाशिकमध्ये येत आहेत, त्या निमित्ताने काय काय वाहतुकीमध्ये बदल करण्यात आलेले आहे किंवा कशा प्रकारे आयोजन या सगळ्याचं करण्यात आलेलं आहे?
त्यांनी केंद्रीय गृहमंत्री आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत. ते अकराच्या दरम्यान नाशिकमध्ये दाखल होतील अशा पद्धतीचं नियोजन आहे. त्यानंतर ते त्र्यंबकेश्वरमध्ये जातील. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्वाचं ज्योतिर्लिंग म्हणून त्र्यंबकेश्वर मंदिराची ओळख आहे. ते तिथे दर्शन घेतील आणि काही पूजा सुद्धा ते तिथंच करणार आहेत अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे.
जी
या सगळ्या या दौऱ्यादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळे पोलिसांची सुद्धा चोख अशा पद्धतीचा बंदोबस्त आहे.
जी
त्र्यंबकेश्वर नंतर ते मालेगावकडे रवाना होतील. मालेगावमध्ये एका सहकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सहकार परिषदेतील अनेक लोकांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रासाठी अमित शाह आज काही घोषणा करतात का हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. आणि त्यांच्या या दौऱ्यामध्ये Eknath Shinde असतील आणि त्याच पद्धतीने भाजपचे प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री जे चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा जे उपस्थित एकूणच राहणार आहेत. त्यामुळे आजच्या दौऱ्यामध्ये नेमकं जे अमित शाह काय काय बोलणार आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी अगदीच किरण, आणि याच मुद्द्याला धरून दुसरीकडे जर जर सहकार परिषदेमध्ये अमित शाह उपस्थित राहणार आहेत, त्याचसोबत छगन भुजबळ हे देखील त्या सहकार परिषदेला असणार आहेत असं समजतं आहे. त्यामुळे दोघेही नेते या एकाच मंचावरती असतील. कुठेतरी आपण पाहिलंय की छगन भुजबळ हे विधानसभा निवडणुकीनंतर भाजपात जाण्याच्या चर्चा रंगल्या होत्या. या चर्चांना कुठेतरी पूर्णत्व येतं असं वाटतंय का किरण?
तर मी खरं तर गेल्या काही दिवसांपासून भुजबळ हे नाराज आहेत. मंत्रिमंडळात स्थान न दिल्याने ते नाराज आहेत आणि त्यांची नाराजी त्यांनी अनेक वेळा बोलून सुद्धा दाखवलेली आहे. आज ते खरं तर भाजपचं म्हणजे सहकार परिषदेसाठी भाजपचे एक महत्वाचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शाह येत आहेत आणि त्या कार्यक्रमासाठी जे ते उपस्थित असणार असल्याची माहिती आहे.
जी
मागच्या काही दिवसांपासून ते भाजपच्या वाटेवरती आहेत अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत आणि आजच्या त्यांच्या कार्यक्रमाच्या उपस्थितीला हे महत्व आलेलं आहे, कारण ते भाजपच्या वाटेवरती आहेत.
जी
त्या अनुषंगाने काही केंद्रीय गृहमंत्र्यांशी भुजबळ यांची चर्चा जे होतो का हे बघणं महत्वाचं असणार आहे. कारण भाजपचे प्रदेश अध्यक्ष, राज्याचे प्रदेश अध्यक्ष आणि महसूल मंत्री बावनकुळे सुद्धा त्या कार्यक्रमाला जे जे उपस्थित असणार आहेत. त्यामुळे दोन भाजपचे नेत्यांच्या या सगळ्या अनुषंगाने काही भुजबळ आज भाजपच्या प्रवेशासंदर्भात काही चर्चा करतात का हे बघणं महत्वाचं असणार आहे.
जी अगदीच अगदीच धन्यवाद किरण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.